अध्यक्ष, जय महाराष्ट्र.
हा, जय मराठवाणी साहेब.
काय तुम्ही आता शिवसेनेमध्ये आलात, कसे रमलात?
आपलं पक्ष हे नाही तर आपलं काम चांगलं आहे, पक्ष असू द्या साहेब, पण आता सध्या पाणी टंचाई आहे. वर मावळामध्ये रोडची कामं अत्यंत निकृष्ट दर्जाची चाललेली आहेत. ठेकेदारांचा सुळसुळाट झाला आहे, ठेकेदार चांगली क्वालिटीची कामं करत नाही. इकडं मातीच्या 5-25 गाड्या, तिकडे सुळसुळाट झाला आहे. काय सगळं भयाभीत झाले आणि ठेकेदारांना काय कोणी काय त्यांना वचकच राहिलं नाही. त्यामुळं चालेल आपलं काम, लगीन सराई चालू आहे.
मावळ पट्ट्यामध्ये पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती?
पिण्याच्या पाण्याची परिस्थिती अवघड आहे साहेब. खरं तर आता आम्ही टँकर चालू झाले, पण आता टँकर तरी कवर पाणी पियाचं टँकरनी. त्या जलजीवन योजना लवकर चालू व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
आता मागच्या वर्षी तुम्ही माणिकडोह धरणामधलं पाणी कमी झालं की असे मोठमोठे दगडे उचलायचे. यंदा मात्र देवराम लांडे शांत की मॅनेज?
नाही नाही, शांत वगैरे काय नाही साहेब. आम्ही मागे एकदा मीडियाच्या समोर आम्ही सांगितलं होतं, आता राहिलेला पाणी सोडू नका, कारण आता आमची वरची अंजनवळे देवळा ही जनावरं आमची आता गाभरीवर पाण्याला येतात. म्हणजे माणूस समजा कुठूनही पाणी पिईल, परंतु मुख्य जनावरांचं आमचं फार मोठी अडचण आहे आणि त्या गाभरीशिवाय आता आम्हाला वर पर्याय नाही. अजून जर थोडं थोडं आता जुन्नरपुरतं पाणी राखीव राहिले तर आम्ही अशी मागणी केली की आता फक्त हे पाणी जुन्नरला पियापुरतंच सोडावं, आता खाली पाणी सोडू नये, अशी आमची मागणी आहे सर्व समाज बांधवांची.
आता आदिवासी भागातील देवराम लांडे एक मोठे नेते आहेत. आदिवासी भागामध्ये देवराम लांडे यांना एक मोठा रिस्पेक्ट आहे, हे वास्तव आहे. आदिवासी मंत्री येऊन गेले, वरती एक मेळावा झाला, तिथं देवराम लांडेंना बोलण्याची संधी मिळाली नाही. तेव्हापासून देवराम लांडे नाराज आहेत अशी चर्चा आहे.
नाही, नाराज नाही म्हणते ना वाणी साहेब. आता कसं होतं, काही गोष्टी आता मंत्री महोदयांना पुढं जायचं होतं, मंत्री महोदयांना त्यामुळं आता तो कार्यक्रम आयोजित खरं तर वर ते ग्रामस्थांनी केला होता, त्याच्यामुळं काय फारसं असं काही हे नाही. आता आले ते आदिवासी मंत्री, हजर राहिलो कार्यक्रमाला प्रोटोकॉल म्हणून.
जिल्हा परिषदेची निवडणुका पुढे पुढे ढकलल्या जातात, अजूनही निवडणुका होत नाहीत. शासनाकडे काय मागणी?
आम्ही 8 दिवसापूर्वी जिल्हा परिषदला जिल्ह्यामध्ये एक मोठा मेळावा घेतला. सर्व आजी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, ती बातमी आम्ही तुम्हाला आता पाठवणार आहेत, माझ्याकडे ते फुटेज आहेत. आणि असं आम्ही त्या कार्यक्रमाला सर्व आम्ही पुणे जिल्ह्यातील आजी माजी सगळेच पदाधिकारी म्हणजे उपाध्यक्ष असतील, अध्यक्ष असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यांनी सर्वांनी कडाडून विरोध केलेला आहे सरकारला की या सरकारने फक्त खाली कार्यकर्त्यांचा वापर करू नये आणि या सरकारला जाग यावा म्हणून आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदमध्ये आम्ही खरं तर आमच्या जिल्हा परिषद सभागृहामध्ये मोठी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही घोषणा केली का दीपावलीच्या आतमध्ये निवडणुका लावाव्यात. कार्यकर्ते भयभीत झालेले आहेत. वैयक्तिक लाभाच्या योजना खरं तर 3 वर्ष झाले जिल्हा परिषद निवडणूक नाही. ठीक आहे, निवडणूक लावू द्या, ज्याच्या नशिबात असेल ते होईल, तो निवडणुकीचा भाग आहे, काय आरक्षण येईल काय होईल तो पुढचा भाग आहे. परंतु निवडणुका जर झाल्या नाही तर सर्वसामान्य शेतकऱ्याला वैयक्तिक लाभ आता 3 वर्ष झाले एकही नाही आणि सर्वसामान्य पेसा अंतर्गत असणारा वैयक्तिक लाभावर बऱ्यापैकी शेतकरी मजा मारतो आणि ती मजा सध्या 3 वर्षे बंद झालेली आहे. त्यामुळं निवडणुका दीपावलीच्या आसपास जर घेतल्या नाही तर सर्व आजी माजी पदाधिकारी आंदोलन करून सरकारला इशारा देतील असं आमचं ठरलं आहे.
तर पंचायत समितीवर सुद्धा प्रशासक आहे, कारभार ढेपाळलेला दिसतो, सर्वसामान्य माणसाची कामं मार्गी लागत नाही, अधिकाऱ्यांना विचारायला कोणी नाही.
वाणीसाहेब अधिकारी त्याची पाहिलं माझ्याकडे मोबाईल एकदम माझा स्विच ऑफ झालता. अधिकारी झोपतात हो खुर्चीमध्ये, विचारणच नाही होत. पंचायत समितीला जर प्रशासक आहे तर अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार झालेला आहे. ते सगळेच अधिकारी शिपायापासून तर BDOपर्यंत सगळेच ढिसूळ कारभार झाला आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला 3 वर्ष न्यायच नाही, त्याच्यावरती आम्ही फार नाराज आहेत.
तुम्ही आदिवासी भागामध्ये रस्त्याची कामं जर चांगली झाली नाही तर देवराम लांडे आक्रमक होणार हे आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे. तर सध्या आदिवासी भागाची रस्त्यांची कामं सुरू आहे, त्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
वाणी साहेब, तुम्ही आम्हाला वेळ द्यावा. आम्ही आता सध्या यात्रा आणि लग्नामध्ये गुंतलो होतो. तुम्हाला माझी विनंती राहील का तुम्ही यावा. आम्हाला या ठिकाणी तळमाचीचे कामाची साबळे आहेत. तळमाचीचा जो तळेरांपासून होणारा छोटासा पूल असेल, रस्ता असेल, काल आम्ही एका लग्नाला गेलो होतो, अक्षरशः ते पाणी मारती नाही आणि खाली तांबड्या मातीवर ते कॉन्क्रिटीकरण केले गटारामधलं. गटारीकरण का कॉन्क्रिटीकरण का मातीकरण. त्याच्यामुळं तुम्ही जर आम्हाला वेळ दिला तर आम्हाला त्या अधिकाऱ्यांचा आता आम्ही मीडियाला बघतोय, काल उदापूरचं पाहिलं, आम्ही घाटघरचं पाहिलं, अचानक म्हणजे तसं शासनाचा पैसा हा वायात खर्च होतोय असं एकंदरीत आता दिसतंय मीडियाच्या माध्यमातून.
घाटघरची नक्की परिस्थिती काय?
नक्की परती साहेब, तुम्ही जर उद्या आले तर बरं होईल, आपण जाऊ सगळीकडे कामं जाऊ. प्रत्यक्षात जाणं आणि ऐकणं याच्यामध्ये फरक आहे. मी लागेल तर एक खोरा घेऊन जाऊ आपण आणि सगळं उकरून बघू साहेब आपण आपल्या स्टाईलमध्ये.
हिरडा कारखान्याची काय परिस्थिती?
हिरडा कारखान्याचे 2 कोटी रुपये आलेले आहेत आणि त्याची आमची आता चाले साफसफाई किरकोळ कारकोळ चाले, पण ते हिरडा कारखाना होण्यासाठी आपण सर्वांना विश्वासात घेऊ.
तर राजकारणामध्ये आपण वर पाहतो सगळे मिक्स झाले, कोण कुठं कोण कुठं. तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेस सोडली, शिवसेना एकनाथ शिंदेची जोडली, अतुल बेनकेंचे तुमचे संबंध कसे आहेत?
नाही, आहे तसेच आहेत, संबंधामध्ये काही फरक नाही वाणी साहेब. शेवटी कसं होतं, विचार जरी वेगळे असतील तरी संबंध कधी तोडायचे नसतात. राजकारणामध्ये उलटं पालथं होत राहतं, त्यामुळे आपण पाहिले राजकारणामध्ये अनेक लोक आजही कोणाची कोणाला गॅरंटी नाही, आज कोण कुठे आणि उद्या कुठे जाईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे राजकारणामध्ये फारसं काही आता पहिल्यासारखं राहिलं नाही, मजा राहिली नाही.
तर अजून उन्हाळा पूर्ण मे महिना जायचा आहे, तर जूनमध्ये पाऊस पडतोय का जुलैमध्ये सांगता येत नाही. कशी परिस्थिती राहील तुमच्या भागात?
जर अजून 1.5 महिना पाऊस नाही पडला तर आमची फार वाईट परिस्थिती होईल. आमच्या जनावरांना प्यायला पाणी भेटणार नाही. जनावरं जर धरणावर पाण्यात नेली तर गाळामध्ये सुद्धा जनावरं गुंतण्याची शक्यता आहे, कारण 10-10 फूट खाली गाळ आहे. पाणी जरी आता दिसतंय वरच्यावर येते, जर खाली माणूस त्या धरणात गेला ना तर गपकन कमरेत का गाळामध्ये माणूस जाते वाणी साहेब. त्याच्यामुळं परिस्थिती अवघड आहे. म्हणून माझं कालवा समितीला माझा इशारा आहे की यांनी आता पाणी सोडण्याचा प्रयत्न करू नये, नाहीतर जुन्नरला पण पाणी प्यायला भेटणार नाही. आता आपण मर्यादित हे जो पिण्यापुरता राखीव कोटा आहे, जर वरून पाणी एक दिवस सोडलं नंतर बंद केलं ते जुन्नरच्या लोकांना प्यायला पाणी भेटते.
तर देवराम लांडे शिवसेनेमध्ये गेले, तर तुमचा मुलगा जागेवरच आहे, तिथे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे की तसं काही नाही?
नाही नाही, आता हे बघा साहेब, सध्या मी तुम्हाला मगाशी सांगितलं, सध्या राजकारण मला बोलायला पण सध्या हे वासना नाही. कारण विषय कसा होतो का आता राजकारणामध्ये काही कोणाचा कोणाला हेच लागत नाही. एखाद्या वेळेला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात, काय भरवसा नाही. आता काय ते वर आपण जर TV पाहिलं तर काय रोजची एक बातमी पाहिली ना तर त्याच्यावरती आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना न बोललेलं परवडलं.
मुलाला सोबत घेणार का निर्णय त्याला घ्यायला लावणार?
नाही, त्याला स्वातंत्र्य आहे, तो डबल ग्रॅज्युएट आहे, तो इंजिनियर आहे. आता मुलगा काय जो बारीक नाही ना, तो शेवटी तो आता सक्षम आहे. अमोल हा माझा मुलगा एवढा हुशार आहे ना, आणि त्यांना एवढा मित्रपरिवार जोडला आहे, तो बाप सवय बॅट आहे, त्याच्यामुळे त्याला मी डिस्टर्ब करत नाही.
आता सुनबाई सोबत की कसं मग?
नाही नाही, हे बघा वाणी साहेब, शेवटी कुटुंब आपलं एकच आहे, कुटुंब मुलगा येतो.
नाही, माझा प्रश्न असा आहे, तुमचा मुलगा कॅलिबर आहे, हुशार आहे, सुनबाई पण ग्रॅज्युएट आहे, तुमचं काम एक नंबर आहे, काही तोड नाही. आता तुम्ही शिवसेनेमध्ये आहात, तुमचा मुलगा आणि सुनबाई या राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहेत अजून, मग त्यांना सोबत घेणार का दोघांना निर्णय घ्यायला त्यांना त्यांचं स्वातंत्र्य आहे?
आले आमच्याबरोबर तर घेऊ ना वाणी साहेब. आता त्याची अजून आम्ही चर्चाच नाही केली. आता मी घाईघाईने प्रवेश केलेला आहे आणि त्याच्यामुळं मुलाचं आणि सुनबाईचं त्यांचं काम चालू आहे, तळागाळामध्ये काम चालू आहे, त्याच्यावरती ठीक
शिवसेनेमध्ये समाधानी का घुसमट?
नाही आहे, काम चालू आहे ना साहेब. आता काय समाधानी आहेच ना, काय शेवटी आता
पण असं प्रसन्न वातावरण वाटत नाही म्हणून.
नाही ना, आता उन्हाळा आहे ना साहेब, जरा उन्हाचा जरा कार आहे ना, जरा सध्या उन्हामुळे थोडंसं वातावरण गरमट येतं आहे सध्या ना, त्याच्यामुळे यात्रा लग्न थोडंसं आम्ही आता आपण आपल्या सोसायटीवर चर्चा करू.
देवराम लांडे पूर्वी फार फ्री असायचे, फ्रीडम असायचे, प्रत्येक विषयावर आक्रमक राहायचे. शिवसेनेत गेल्यापासून कुठंतरी देवराम लांडे असे थिजले, कुठंतरी कोमजले, कुठंतरी भीतीच्या दडपणाखाली आहेत का असं वाटतं?
नाही नाही, तसं काय नाही वाणी साहेब, मी नेहमी खुशी खुशी असतो. माझ्या आयुष्यामध्ये माझा खुशी खुशी हा शब्द महाराष्ट्रात गेला, त्याच्यामुळं मी नो टेन्शन.
शिंदे साहेब पण.
म्हणाले खुशी खुशी.
हा, राज्याचे मुख्यमंत्री जर चार वेळा खुशी खुशी म्हणतात, त्यामुळे मी खुशी खुशी आहे. मी अगदी एका तासामध्ये निसती बा शिंदे साहेबांचा निरोप आला तर आम्ही जवळजवळ 1500 कार्यकर्ते नारायणगावला आले. म्हणजे एक थोडीशी ओलावा आहे, ताकद आहे, कार्यकर्त्यांचा एकोपा आहे. त्याच्यामुळे ते काय जास्ती राजकारणावर.
सुरुवातीला तुम्ही वल्लभ शेठबरोबर होते, नंतर काँग्रेसमध्ये गेले, नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत गेले, पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, आता पुन्हा शिवसेनेमध्ये आले. सगळे पक्ष फिरून झाले, राहिले फक्त भारतीय जनता पक्ष.
अहो साहेब, पक्षांचा विषयच नाही. आता सत्यशील शेरकर काँग्रेसमधून ते राष्ट्रवादीमध्ये त्याला तिकीट भेटली तुतारीकडून, त्याचा प्रवेशही नाही आणि काहीच नाही. कोणता सत्यशील शेरकर? मोठ्याचं पोरगं रडलं ना तर ते तारासुरात रडतं आणि गरिबाचं रडलं का ते कसं रडतं ना, तसं आता शेरकरचं पोरगं किती मोठं आहे, त्यांना ते प्रवेश नाही काय नाही, तरी तिकीट लगेच तुतारी, लगेच तिकीट, लगेच काय, तसं काय नाही. पक्ष हा विषय आता जवळजवळ ते बोलण्यात काय अर्थ नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.